नमस्कार मंडळी, मी रुद्र तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहोत तापोळा साईडला. आपण आत्ता सध्या आहोत साताऱ्यामध्ये. आपण पेट्रोल वगैरे भरले, आता गाडीमध्ये हवा वगैरे भरायचं चाललंय. आज दिवसभर आपण तापोळा, महाबळेश्वर आणि पाचगणी करत करत परत रिटर्न येणार आहोत. तर आता आपलं इकडे हवा वगैरे भरायचं चाललंय गाडीमध्ये. इकडे पेट्रोल वगैरे भरून झाले. आपण साताऱ्यामध्ये आहोत प्रॉपर. आता आता हवा भरून डायरेक्ट आपण तापोळ्यासाठी निघणार आहे इकडे. तर आता आम्ही इकडे कास रोडला लागलोय आणि इकडे आता नाश्ता वगैरे करण्यासाठी आम्ही थांबलोय. आता चाललोय नाश्ता वगैरे करायला. प्रमोद नाश्ता सेंटरमध्ये आता नाश्ता करायला चाललोय. आता इथे हॉटेलमध्ये आपण नाश्ता करण्यासाठी बसलोय. नाश्त्यामध्ये आपण मिसळ पाव मागवलाय.
आपण आम्हाला पोहे नाही दिले.
नाश्ता वगैरे करून झालाय आता आपला. आता आपण डायरेक्ट तापोळा साईडला जाणार आहोत. आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून आता सगळे गाडीमध्ये बसतील. मग आता आपण सरळ ह्या रोडने पूर्ण तापोळ्याकडे जाणार. आपण आता इथे थोडंसं थांबलेलो आहोत, कारण इकडे आहे ना पूर्ण असं एकदम सुंदर असा नजारा दिसतोय आपल्याला. इकडे गाडी लावली, इकडे आता जरा फोटो वगैरे काढायचं चाललंय आणि दोघं खाली असं नजारा वगैरे बघायला गेलेत. असं सुंदर कास रोडला आहे ना, एकदम असं पूर्ण थंडगार असं वातावरण आहे इकडच्या साईडला. तर आता इकडनं पलीकडच्या साईडला पण पूर्ण असं एकदम छान असं व्ह्यू दिसतोय. पूर्ण डोंगरामुळे असं पूर्ण एकदम जबरदस्त असं इकडे छान असं वातावरण दिसतंय. पूर्ण असं डोंगरामधून असं पाणी वगैरे पडताना असे धबधबे वगैरे दिसतात आणि हे पूर्ण असं धरण इकडे आपल्याला दिसतंय. तर आता परत अजून आपल्याला खूप आतमध्ये पूर्ण पुढेपर्यंत जायचं आहे तापोळा. कोणाला जर तापोळ्याला वगैरे जायचं असेल ना तर यवतेश्वर मार्गे आहे ना पूर्ण आपल्याला असे सुंदर असे नजारे आपल्याला इकडच्या साईडला असे बघायला वगैरे भेटतात. म्हणजे असं पूर्ण असं ग्रीनरी झालं आहे पूर्ण एकदम असं छान असं इकडे वातावरण पण पूर्ण असं गार गार वारा वगैरे सुटलेला आहे आणि क्लायमेट एकदम मस्त आहे इकडे. तापोळ्याला पोचायच्याच आधी आम्हाला बरेच असे इकडे स्पॉट दिसायला लागले. आता इकडे पण आम्ही ब्रेक घेतला थोडासा आणि इकडचा नजारा बघू शकता आपण. एकदम पूर्ण असं जबरदस्त असं एकदम वातावरण एकदम मस्त असं इकडे दिसतंय एकदम. चला, तापोळ्याला जाताना परत एकदा आम्ही परत एकदा स्टॉप घेतला. का घेतला तर हा नजारा बघू शकता आपण आमच्या मागे बघू शकता कसं असं मस्त असं एकदम पाणी वगैरे इकडनं असं वरतून पडत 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 खालीपर्यंत येत आहे. धुकं बघू शकता एकदम सुंदर एकदम मस्त असा. आणि हा सगळ्यात जास्त व्हायरल होणारा स्पॉट साताऱ्याचा. सध्या बरेच जण विचारताय हे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे. मस्त असं एकदम आता जस्ट हा इकडचा आता स्पॉट बघून झाल्यावरती, हा इकडचा स्पॉट बघून झाल्यावरती गाडी पुढे लावली आता परत तापोळ्यासाठी. मला वाटतं असं तापोळ्यामध्ये पोहोचस्तपर्यंत आपल्याला बराच वेळ जाणार आहे. 12 वाजले आत्ताशी इथपर्यंत पोहोचायला. कास स्टेप वॉटरफॉल बघून झाल्याच्या नंतर ना आपण गाडीमध्ये येऊन बसलो व आजूबाजूला जंगल बघू शकता आणि व्ह्यू बघू शकता आणि आपण निघालोय डायरेक्ट आता तापोळ्याला. फायनली आपण तापोळ्याच्या इकडे पोहोचलोय मेन पॉईंटवरती. गाडी इकडे लावली आणि हा नजारा बघू शकता तुम्ही पूर्ण एकदम असं इकडे गाडी आणि पूर्ण सुंदर असा एकदम नजारा.
फुल ऑन असा एकदम सुंदर असा व्ह्यू. हा कमीत कमी आहे ना 80 किलोमीटरमध्ये पसरलेला पूर्ण असा हे डॅम.
तापोळा वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटींसाठी प्रसिद्ध आहे. इथे आपल्याला कोयना, सोळशी आणि कांदाती नदीचा संगम झालेला बघायला मिळतो. अशा प्रकारे इकडे जर आला तर इकडे स्टेसाठीच यावं, म्हणजे इकडे बरं पडतं. म्हणजे ॲक्टिव्हिटीज वगैरे करून इकडे आपला पूर्ण एक दिवस जाऊ शकतो.
तापोळा बघून झालाय. काय बघितलं रे तापोळ्याला पप्प्या?
एवढं थोडी अजून आहे ना चालतं ना.
हा चालताना काय नाही, हेच आहे रे, हेच आहे तापोळा.
नाही, एवढं थोडी.
तापोळा तापोळा म्हणजे काय माहिती आहे पप्प्या? इकडे आहे ना फार्म हाऊस. सध्या कृष्णा ॲग्रो टुरिझमच्या इकडे आलेलो आहे. इकडे बघू शकता असं कसं एकदम सुंदर असं व्ह्यू दिसतंय. आणि हे खालच्या साईडला पूर्ण असं बोटी वगैरे लागलेत. आणि हा तापोळ्याचा सुंदर असा व्ह्यू. आत्ता जस्ट पाऊस चालू झालाय आणि हलकासा पाऊस वगैरे पडतोय आणि धुकं थोडेफार खाली आलेले आहेत. आमच्या इथे आले थोडे एन्क्वायरी करतायत. आणि इकडे मी झोपाळ्यावरती बसले. समोरचा व्ह्यू बघा, सुंदर असा व्ह्यू इकडे दिसतोय. आता आम्ही तापोळ्यावरून निघालोय महाबळेश्वरसाठी. तर थोडासा ब्रेक घेतला इकडे. इथे असा पॉइंट असा छान असं दिसतोय. आता त्याच्या आतमध्ये वरती जायचं आणि वरतून असं व्ह्यू बघूया खालच्या साईडला कसे डोंगर वगैरे दिसतात मस्त असे. हा स्पॉट बघू शकता किती सुंदर दिसतंय. वरती जायचंय आता आणि इथून आपल्याला हा सुंदर असा नजारा दिसणार आहे खालच्या साईडला. तर आता हे वरती गेलेत आणि इथनं हा नजारा बघू शकता, महाबळेश्वरला जाताना दिसणारा हा नजारा तापोळ्यावरतून. म्हणजे एकदम इथे आहे ना पूर्ण अशी थंड हवा वगैरे सुटले. तर आता आपल्याला इथून आहे ना वरती जायचं आहे आणि वरतून परत हा पूर्ण सेम व्ह्यू आपल्याला बघायचा आहे. आता वरनं इथे तर जास्त हवा सुटले पूर्ण एकदम. पप्प्या बाबा दमाना हलवू नको ये. <laughs> दमाना. या सेल्फी पॉइंट वरती आपण आल्यावरती आहे ना पूर्ण एकदम मस्त अशी हवा सुटले इकडे. पूर्ण थंडगार असं वातावरण आहे आणि खालच्या साईडला पूर्ण असं धुकं वगैरे आपल्याला दिसतंय आणि समोर असा पाऊस वगैरे पडतोय असं दिसतंय. हे समोर इकडे बघितलं ना असं पाऊस पडताना दिसतोय आपल्याला. किती छान असं वातावरण आहे इकडे. काय डोंगर गायब झाला. आता इकडे मस्त असा पाऊस, एकदम फुल असं गार वाटतं इकडे वातावरण एकदम सुंदर. आता हे पळतायत, पाऊस पडतोय, आता गाडीमध्ये जाऊन बसायचंय पटकन <laughs> त्यासाठी पळतायत. ए अरे तुम्ही पळून काय फायदा नाही, चावी तुझ्या इकडे आहे. <laughs> ते तिथंच. हे सेल्फी पॉइंट बघून झाल्यानंतर ना इथे बाजूला ना स्ट्रॉबेरीचे झाडं वगैरे लावलेले आहेत. आता काही स्ट्रॉबेरी दिसत नाही सध्या इथे. आता आपण सगळे आता गाडीत बसलोय. आता गाडी भिजते. मस्त असं सुंदर असा पाऊस पडायला लागला,
अरे याळा का हाल होतो बेंचूर.
कधी येऊन पडेल तो बाई, हालत होतो तो.
पण छान तिकडे मजा आली. हा, पण
अरे भारी भारी स्पॉट चांगला आहे.
90 किलोमीटर आपण आलो कशासाठी इकडे तापोळ्याला?
तू बोललास म्हणून.
अरे एडा, तू कॉल वरती आहे ना, हे दोघांचं चाललेलं तापोळा तापोळा तापोळा. तापोळ्याला मस्त पॉइंट आहे.
अरे झाड काय नाही, म्हणजे फक्त बोटिंग आहे, बोटिंग करायला आम्हाला एवढं.
अरे ती पण बंद आहे आता. राख्या काय बोलत नाही गपचूप.
तापोळा बघितलं
आम्हीच व्हिडिओ चालू, आम्हीच व्हिडिओ चालू आणि एकटा बरोबर.
तापोळ्याला घेऊन गेलाय कशासाठी? फक्त इन्क्वायरी करण्यासाठी 90 किलोमीटर. हे राख्याला असते.
आम्ही डिटेक्टिव्ह
बोल घेऊ, इकडे चालू आहे.
तरी मग भेटणार तुला.
तापोळ्याला मागे टाकून आपण निघालो महाबळेश्वरला जाण्यासाठी. रस्त्यामध्ये आपल्याला मस्त असे धुके वगैरे दिसत आहेत बघायला. तर आपण
आता थोडंसं इकडे दरड वगैरे कोसळले, पण हा पॉईंट आपण बघितला ना, इथे असं वरती दगडावरती दगड आहे भेंडी, कधी पण असं सरकलं तर डायरेक्ट खाली छपाक. तर आता गाडीसाठी रस्ता केला थोडासा, जराशी दाबलं वगैरे दगडी खाली. आता गाडी पुढे आहे, तर गाडीमध्ये जाऊ.
महाबळेश्वरला जाताना आपल्याला असं घनदाट जंगल आणि धुकं दिसायला लागले.
पूर्ण असं सगळं फॉग आणि पूर्ण जंगल टाईपमध्ये व्ह्यू आहे हा. आणि पुढे आपली गाडी वगैरे थांबले आणि नजारा बघू शकता, पूर्ण धुकं वगैरे खाली आले. आणि इकडे पण जंगल आणि इकडे पण जंगल. अजून महाबळेश्वरचा एक पण स्पॉट बघितला नाही अजून. तापोळा झालाय थोडाफार बघून आणि आता वाजले 3:30. महाबळेश्वर होईल की नाही काय अजून माहिती नाही आपल्याला. चला महाबळेश्वरला जाऊ.
काय काय वेंचूर जवळ आहे.
कधी उद्या का येऊया ना बाबा. उद्या किती 12ला उठणार? महाबळेश्वरती पोचल्यावरती आत्ता जस्ट आपण पोचलोय पहिल्या पॉईंटवरती आणि इकडे आहे आपला एल्फिन्स्टन पॉईंटवरती आपण चाललोय. आता हे आलेत बाकीचे येत आहेत आणि वातावरण बघू शकता, असं मस्त सुंदर असं पाऊस वगैरे पडायला लागलाय आणि सुंदर असं इकडनं व्ह्यू वगैरे दिसतोय. हे चौघं चाललेत पुढे आणि खालीपर्यंत जायचं ना, त्यामुळे जरा वैतागतात चालायला. एल्फिन्स्टन पॉईंटचा नजारा बघा. अरे नंतर दूर आहे बाबा. एल्फिन्स्टन पॉईंट. अरे फॉग आला तरी पण भारी वाटतंय ना पण इकडे पप्प्या.
आम्ही किती लांब आहे रे, बोल किती आहे, उडी मारून बघ ना किती.
हा काय अरे लय एल्फिन्स्टन पॉईंट मध्ये एकदम असं पूर्ण इकडे धुकं वगैरे आलंय, तर इथून काय आपल्याला दिसत नाही खालच्या साईडला, पूर्ण असं फुल असं सुंदर असं नजारा.
छत्रे हालते पूर्ण. धुका बघू शकता कसलं जबरदस्त आहे. हे येऊन बसले पण गाडीमध्ये, बोलतात काय दिसतच नाही धुक्याने. आता पोचले पंचगंगा मंदिराच्या इकडे. इथे आता गाडी वगैरे लावले आपण. आता पुढच्या साईडला मंदिर आहे, तर मंदिराच्या इकडे जाऊयात. आपण पोचलो पंचगंगा मंदिराच्या इकडे. आता इथून आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये दर्शन वगैरे करायला. महाबळेश्वरचं पंचगंगा मंदिर. तर मंदिरामध्ये आपण निघालोय. तर 5 नद्या पुढे आपल्याला दिसतात. इकडे सगळं बंद आहे शूटिंग वगैरे. तर इथेच बोर्ड लावलाय, तर आपण बंद करूया. फाईन लिहिलंय बघ 500 रुपये भेंडी.
अरे नको.
आता पाण्याच्या इकडे गेलेत.
इथे आपल्याला कृष्णा, वेण्णा, कोयना, सरस्वती व गायत्री या नद्यांचा जन्म म्हणजे उगम झालेला दिसतं. इथे पाठच्या साईडला जे हे लावलेले आहे, रील लावलेले आहे, तिकडच्या साईडून आहे ना नद्यांचं पाणी वाहताना येत आहे, वाहून येत आहे बाहेर आणि तिकडनं गोमुखातनं ते एकत्र करून सोडलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि इकडे मूर्ती बघून आहे ना मन एकदम प्रसन्न झालं.
गायत्री. हे आता महाबळेश्वर मंदिरच्या इकडे आपण चाललोय, जिकडे शिवरायांनी त्यांच्या आईच्या आणि सोनोपंत डबीर यांची सुवर्णतुला केलेली, ते महाबळेश्वर मंदिर. गड बाबा, चल चल चल, सरळ सरळ पाय धुवून मंदिरात.
पण आपण धुतलेत ना बाहेर, काय करतो?
नळ चालूच ठेवला काकींनी, नळ चालूच ठेवला. अरे हे बघ पाण्याचा टाका भेंडी. अरे हे नाही धुवत, पण भारी वाटते ना इकडे पण. ते मंदिर आहे जिथे शिवरायांनी त्यांच्या आईची आणि सोनोपंत डबीर यांची सुवर्ण तुला केलेली. महाबळेश्वरचं मंदिर आहे इकडे. म्हणजे स्वयंभू शिवशंकरांची पिंड आहे आतमध्ये. तर इकडे आजचा म्हणजे वातावरण कसं एकदम मस्त असं आहे आणि सुंदर आहे असं मंदिर, असं बघण्यासारखं आहे एकदम. तर यावं सगळ्यांनी बघायला महाबळेश्वरमध्ये. पावसाचं आगमन झालंय. ए लेपला इथे इथे चल की, असेल की विचार की.
एंट्री कुठे आहे?
हवं इथे काढायचे, ये काढतात इथे. अतिबळेश्वर मंदिर महाबळेश्वर, नंदी महाराजांची मूर्ती.
आता आम्ही जस्ट अतिबलेश्वर मंदिरातून बाहेर आलो आणि आता एक प्रदक्षिणा मारूया. पण इकडचं वातावरण कसलं एकदम सुंदर दिसतंय. आणि हे आहे ते अतिबलेश्वरचं मंदिर आहे. जुनं बांधकाम एकदम मजबूत, अजूनही टिकून राहते. तर आता मंदिर बघायचं, परत आता इथून डायरेक्ट मॅप्रो गार्डन बघायचं आणि डायरेक्ट घरी जायचं. म्हणजे अशा प्रकारे आपण आज इकडे फिरलोय. मंदिरामध्ये आल्यावर त्यांना खरंच फुल प्रसन्न वाटते. पंचगंगा मंदिर, महाबळेश्वर मंदिर आणि त्याच्याच बाजूला आहे अतिबळेश्वर मंदिर. म्हणजे तिन्ही आजूबाजूलाच आहे, कुठे जायची जास्त गरज पण नाही. हे तिन्ही पण मंदिर आहे ना खरंच बघण्याजोगे आहेत आणि प्रत्येकाने बघावेत. चला खाली चला, हेच आहे रे. लेफ्टने सुरुवात करून राईटला येऊ.
आतमध्ये आल्या आल्याच आपल्याला स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरीसारखी सजवलेली गाडी दिसली. ती बघून आपण पुढच्या साईडला गेलो. पुढच्या साईडला आल्यावरती आपल्याला बरेच असे प्रोडक्ट इकडे असले दिसले. म्हणजे जे की मेन फोकस त्यांचा स्ट्रॉबेरीपासून बनवलेले बरेच असे प्रोडक्ट इकडे बघायला भेटले. ते प्रोडक्ट आपण ट्राय करण्यासाठी पुढे गेलो व इकडे प्रोडक्ट बघत असताना आपल्याला राईट साईडला म्हणजे सॅम्पलिंगवाले प्रोडक्ट मिळाले. म्हणजे तुम्ही हे ट्रायही करू शकता व ट्राय करून झाल्यावरती घरी आवडले तर घरीही घेऊन जाऊ शकता. ते प्रोडक्ट आम्ही ट्राय करत करत असं पुढे गेलो. हे ते तीन टाईपचे केशर आणि मोजिटो आणि अजून एक प्रकारचं हे होतं. तर आम्ही तिन्हीही ट्राय केले व तिथून पुढे गेलो. जरा पुढे गेल्याच्यानंतर ना आम्हाला अजून एका ठिकाणी असेच ट्राय करण्यासाठी ठेवलेले ड्रिंक्स बघायला मिळाले. ते तिथेही आम्ही थोडेफार ड्रिंक ट्राय केले. अशा प्रकारे सर्व ड्रिंक्स ट्राय करून झाल्यावरती आम्ही जराशी पुढे गेल्यानंतर ना आम्हाला इथे पेरूवाली जेली मिळाली. ती की अशी थोडीशी चटणीमध्ये मिक्स करून डीप करून खायची होती. तर ती आम्ही ट्राय केली. खूप टेस्टी लागत होती. ती ट्राय करून झाल्याच्यानंतर ना आम्ही तिथून निघालो. मॅप्रो गार्डनमधून निघाल्यानंतर ना आम्ही डायरेक्ट वाईमध्ये असलेला ढोल्या गणपती बाप्पांच्या मंदिराच्या इथे थांबलो. गाडी वगैरे आम्ही इथे पार्क केल्याच्या नंतर ना मंदिराच्या आतमध्ये गेलो. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आम्हाला गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती दिसली. गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती बघून झाल्यावरती इथेच बाजूला असलेल्या शिवजी यांचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या आतमध्ये आम्ही गेलो. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आम्हाला मंदिर परिसर म्हणजे खूप असं छान वाटत होता. त्यानंतर ना आम्ही शिवशंकरांचं दर्शन घेतलं. शिवशंकरांचं दर्शन घेतल्यानंतर ना आम्ही तिथे मंदिर परिसरामध्ये थोडा वेळ बसलो, तिकडे मंदिर परिसर फिरलो. त्यानंतर ना आम्ही गेलो मित्राच्या घरी झोपण्यासाठी. मग अशा प्रकारे आमचा एक पूर्ण दिवस इकडे आजचा गेलेला आहे फिरण्यामध्ये. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला टाटा, बाय बाय.